गावखेड्यातील प्रत्येक कष्टकरी, शेतमजूर, शेतकरी संपन्न व्हावा आणि समृद्ध व्हावा, समाजाच्या मुख्य प्रवाहाशी त्याचे नाते जुळावे, हे ध्येय महाराष्ट्र राज्याच्या वन विभागाने समोर ठेवले आहे. दिवसेंदिवस होणारी तापमानवाढ, वेळी अवेळी येणारा पाऊस, हवामानात सातत्याने होणारे बदल अशा विविध नैसर्गिक आपत्तींमुळे जमिनीची पत खालावत आहे. याशिवाय वाढत्या औद्योगिकरणामुळे होणाऱ्या प्रदूषणाचा देखील पिकांवर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे मेहनत अधिक आणि उत्पन्न कमी अशी शेतकऱ्यांची दयनीय स्थिती झाली आहे. या दुष्टचक्रातून राज्यातील शेतकऱ्यांना मुक्त करण्याच्या दृष्टीनं महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर आणि शेतजमिनीवर वृक्ष लागवड कार्यक्रम सामाजिक वनीकरण विभागातर्फे राबविण्यात येत आहे. या योजनेच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील मौजे वडोद तांगडा, तालुका भोकरदन येथील लाभार्थी श्री कमलाकर योगीराज लिंगायत यांनी आपला उत्कर्ष साधला आहे. जालना जिल्ह्यातील अवर्षणग्रस्ततेतही नाविन्याचा शोध आणि सकारात्मक विचारातून सतत पुढे जाण्याचा ध्यास घेतलेले लिंगायत यांनी वनशेतीमध्ये चांगले यश मिळवले आहे.
याचे उत्पन्न आहे सात वर्षाचं आहे असले आहे. दोन हजार एकोणीसमध्ये पावसाळ्यात मी याची रोपाची लागवड केली आहे आणि याचे उत्पन्न हे त्याचे ग्रोथवर आणि त्याचे वजनावर असतं. तिथं एका झाडापासून एक टन जरी उत्पन्न आलं मला तर भरपूर मला असं पंधरा ते वीस लाख रुपयापर्यंत मला मग त्यातून मुनाफा मिळू शकतो.
वन विभागाच्या वतीने लिंगायत यांना मिलिया डुबिया प्रजातीच्या तीनशे पन्नास रोपांचा लाभ देण्यात आला होता. रोपांसाठी त्यांना एक लक्ष सत्याहत्तर हजार रुपये मंजूर करण्यात आले. अशाच प्रकारे परभणी जिल्ह्याच्या सेलू तालुक्यातील गव्हा येथील शेतकरी किसनराव संताजी ढोपे यांनी पाऊण एकर क्षेत्रामध्ये याच मिलिया डुबिया रोपांच्या प्रजातीची लागवड करून आज तीन वर्ष झाली आहे. या वृक्षांची गोलाई पंच्याऐंशी ते नव्वद सेंटीमीटर इतकी आहे. या रोपांच्या खरेदीसाठी स्वतः कंपनी त्यांच्या शेतापर्यंत येऊन त्यांनी सहा हजार रुपये प्रति टन वाहतुकीसह या दराने ही झाडं एकूण साडेचार लाखात शेतकऱ्यांकडून खरेदी केली. या संपूर्ण व्यवहारात सामाजिक वनीकरण विभागाने त्यांना मोलाचं सहकार्य केलं. अशा प्रकारे स्वतःबरोबरच गावाचा आणि गावातील मजुरांचा आर्थिक उत्कर्ष करून गावाची वाटचाल समृद्धीकडे नेणारे कमलाकर योगीराज लिंगायत आणि किसनराव संताजी ढोपे यांच्यासारखे राज्यभरातील अनेक प्रगतिशील शेतकरी या योजनेचे लाभार्थी आहेत.